आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Badlapur मध्ये कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल माजी नगरसेवक किरण भोईर आणि युनायटेड माजी सैनिक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने Badlapur मधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बस डेपो ते अमर जवान शहीद स्मारक मशाल रॅली काढण्यात आली. तसेच अमर जवान शहीद स्मारकात शहीद जवानांना श्रद्धांजली आणि या युद्धात सहभागी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी badlapur शहरातील नागरिक, महिला, मुलं तसेच ज्येष्ठ नागरिक आवर्जून उपस्थित होते. ज्या सैनिकांमुळे आपण सुखाची झोप घेतो, या सैनिकांचा आदर्श या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, असं आयोजक किरण भोईर यांनी म्हटलंय.
तर 26 जुलै 1999 हा दिवस म्हणजे सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल असा हा दिवस आहे. त्याला विशेष म्हणजे असं की भारत पाकिस्तान ज्यावेळेस युद्ध झालं होतं, म्हणजे पाकिस्तानने गद्दारी करून त्याने कारगिलवर आपल्या देशातील काही प्रांत त्या ठिकाणी त्याच्यावर कब्जा केला होता आणि त्याच्यावर या दिवशी भारतीय लष्कराने विजय संपादित केला होता. आणि या दिवशी अनेक सारे सैनिक आपले शहीद झाले, त्यांनी बलिदान दिलं. त्यांची या ठिकाणी आठवण नक्कीच आवर्जून काढली पाहिजे. त्याच निमित्ताने आम्ही या ठिकाणी अमर जवान शहीद स्मारक या ठिकाणी आम्ही त्यांच्या या स्मारकसमोर आम्ही त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. विशेष म्हणजे आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी पुतळा आहे बस डेपोच्या इथे, तिथून मशाल ज्योत या ठिकाणी माजी सैनिक असेल, ज्येष्ठ नागरिक आहे, महिला आहे यांच्या उपस्थितीमध्ये मशाल ज्योत या ठिकाणी काढली होती. नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या आजच्या दिवशी हे याचं विशेष महत्त्व आहे. आणि खरं तर लहान मुलं प्रत्येकासमोर आदर्श हा आमच्यासमोर उभा राहावा या सैनिकांमध्ये आम्ही हे कार्यक्रम करतो. खरं तर आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की हे सैनिक त्या युद्धामध्ये जे सहभागी होते ते आज या आपल्यासोबत उपस्थित आहे आणि या आजच्या दिवशी आम्ही त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार केलेला आहे. याचा की आज देशावर जे सैनिक जे दिवस रात्र काम करत आहेत आणि त्यांच्यामुळे जे आपण सुखाची झोप घेतो त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या देशावरचे सैनिक आहेत. आणि आज या दिवसाचा विशेष म्हणजे 25 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणून दरवर्षीच हा दिवस साजरा केला जातो, पण आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे, ते म्हणजे की आज 25 वर्ष पूर्ण होतात या दिवसाला. म्हणून पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून या आजच्या दिवसानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शहीदांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. एक 2 कोटीचा निधी नगरोत्थानच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्याची प्रशासकीय मान्यता आता ठाण्याकडे त्या ठिकाणी आहे.
या आठवड्यामध्ये त्याची एकदा त्यांची प्रशासकीय मान्यता मिळाली तर 2 कोटीचं या ठिकाणी त्वरित काम चालू होणार आहे. त्याच्यामध्ये नवीन या ठिकाणी शहीद स्मारक आहे. ज्यावेळेस याचं टेंडरिंग होईल आणि भूमिपूजन होईल, नक्कीच लवकरात लवकर या नागरिकांसाठी, म्हणजे आपण म्हटलं की भावी पिढीसाठी हा त्या ठिकाणी त्यांच्यासाठी नक्कीच एक आदर्श असेल की ज्या ठिकाणी आपण नतमस्तक होऊ.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD न्यूज Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.